yawal police ठाण्यात थोरगव्हाण ग्रामपंचायतने गावात दारूबंदीचा केलेला ठराव घेऊन महिलांनी धडक दिली आणि police ठाण्यात निवेदन देत थोरगव्हाण गावात कायमस्वरूपी देशी विदेशी गावठी हातभट्टीची पन्नीची दारू बंद करण्यात यावी अशी मागणी केली आहे. गावात जे कोणी व्यावसायिक अवैधरित्या दारूचा धंदा करीत आहे त्यांच्यावर तातडीने कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. थोरगव्हाण तालुका yawal या ग्रामपंचायतची ग्रामसभा बुधवारी होती. दरम्यान या ग्रामसभेत महिलांनी आक्रमक होत सरपंच मनीषा समाधान सोनवणे यांच्याकडे गावात कायमस्वरूपी दारू बंद व्हावी या संदर्भात निवेदन दिले आणि ते निवेदन घेऊन ग्रामसेवक भरत पाटील यांनी गावात थेट ठराव करून टाकला. तेव्हा तेथून ग्रामपंचायतचा ठराव घेऊन महिला आणि नागरिकांनी थेट yawal police ठाणे गाठले आणि yawal police ठाण्यात police उपनिरीक्षक सुनील मोरे, सहाय्यक फौजदार नितीन चौहान, सुशील घुगे यांच्याकडे गावात दारूबंदी झाली पाहिजे याकरिता ग्रामपंचायतचा ठराव देखील आहे असे सादर करून निवेदन देत त्यांनी गावात दारूबंदीची मागणी केली. तसेच गावात जे काही लोक दारू विक्री करीत आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. तेव्हा या ठिकाणी आलेल्या सर्व आंदोलकांना पोलिसांनी आश्वासन दिले की आपण तातडीने गावात दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई करीत आहोत. दरम्यान आपण हे निवेदन राज्य उत्पादन शुल्क अर्थात दारूबंदी विभागाकडे देखील द्यावं. दारूबंदी विभागाने देखील yawal तालुक्यातील थोरगव्हाण गावात जाऊन दारूबंदी करावी असे निवेदन त्यांना देखील द्यावं असे आवाहन देखील केले आहे. दरम्यान गावात पूर्णपणे दारूबंद झाली पाहिजे याकरिता आता महिला आक्रमक झाल्या आहेत.
police स्टेशन याच्यामध्ये काढावं लागेल. काय पण काय देताय घेता?
सगळं हात लावा, इकडे बांधून घ्या. सुनील दादा या इकडे चला. अरे
त्याच्या बिना असा अर्थ
हो, हो, तिकडे टाका.
जेवण करायशिवाय कोण जायचं नाही बरं महिला मंडळ. कसा चाललो आपल्या घरच्या गोष्टी कधी सावायचा आहे.
आता ते कसं आम्ही रेट करतो, कारवाई केलेला आहे, भरपूर कारवाई केलेल्या आहे आम्ही सर्वांमध्ये आणि करतच राहतो. तर तुमच्यासाठी याचं बेटरमध्ये एक चांगलं आहे. दारूबंदी ऑफिसर भुसावळला त्यांचं स्पेशल काम असतं दारूच्या भट्ट्या फोडणे, दारूंवर कारवाई करणे. पोलिसांचं ऐकून घ्या, मग तिथे जायचं ना भुसावळला. इथं पोलिसांचं काय काम आहे? पहिले प्राधान्य कायदा सुव्यवस्थेला प्राधान्य आहे, बरोबर सर? बरोबर. त्याच्यानंतर आम्हाला टाइम मिळाला, आम्ही करतो. आमच्या हिशोबाने आम्ही कारवाई केलेली आहे आणि भरपूर कारवाई केलेली आहे. हे police स्टेशन स्थापन झाल्यापासून ते आजपर्यंत जे मानगावकर साहेबांच्या कारकिर्दीत काय रेट झाले, कारवाई झाल्या का कधीच झालेल्या नाही. हा रेकॉर्ड त्याच्यामुळे कारवाई करतो.
कसं साहेब, आमचं पण म्हणणं कसं आहे आता, म्हणजे प्रथमदर्शी आमचं काम तुमच्याकडे आहे. ते तुम्हाला एक आम्ही रीतसर अर्ज द्यायला
नाही नाही, तुमचं मी
तुमचं काम तुम्ही केलंय, बरोबर आहे.
बुवा.
तुमचं काम आम्ही तुम्ही केलं, आमचं काम आम्ही करतो.
हा, बरोबर. हा, आता तुम्ही जे सांगता की बुवा आम्ही पुढे, तर आम्ही पुढे पण जाऊ, कारण की कसं आहे, गावात म्हणजे पुरा विनाश प्रकार चालू आहे गावात.
आमचं ते सांगणं आहे. हा तो विषय.
आमच्या गावात दर महिन्याला आत्महत्या होत आहे, तुम्हाला माहितीच आहे.
हा, ते सर्व सर्व आपल्याकडे माहिती आहे, पण आपल्याकडे पर्याय काय आता?
नाही, तुमच्याकडे जितका पर्याय तुम्ही तितकंच करा, बाकीचं त्या बाया करणार आता काय करणार.
आपण करतोच आहे ना, करतोच आहे ना, करतोच आहे ना, पर्याय करतोच आहे, करतोच आहे. जे काय आहे ते कायदेशीर कारवाई करतोच आहे आपण. दिले का रे?
हा, दे रे भाऊ.
द्या, वैसे द्या.
जे काय आहे ते कायदेशीर कारवाई करतोच आणि करणारच आहे आम्ही.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.